इस्कॉन अं, नाही काय ते स्वामीनारायण मंदिर आणि इस्कॉन या दोन संदर्भामध्ये मी अनेकांना विचारलं की स्वामीनारायण मंदिर हे कसलं मंदिर आहे सांगा बरं, तर नाही लोकांना सांगता येत नव्हतं. अरे भव्य मंदिर आहे, फार दिव्य मंदिर आहे, फार सुंदर कलाकृती आहे, ताजमहालसारख्या कलाकृती जगभरात उभ्या केल्या आहेत, पण ते मंदिर कसलं आहे सेवन्टी एटी पर्सेंट लोकांना नाही सांगता येत. इस्कॉनचं निदान कृष्णावताराशी त्याचा संबंध आहे, राधाकृष्णाचं ते मंदिर आहे वगैरे अशा स्वरूपाचं निदान हे आहे. पण मला तुम्हाला काय वाटतं, हे दोन मंदिरं जे आहेत ते एक स्वतंत्र संप्रदाय किंवा हे आहेत का? अं, हिंदू धर्माचा संबंध कितपत जोडता येईल? मला नाही वाटत फार जोडता येईल, जरी ते देव हिंदू असले तरी देखील.